आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 15 डिसेंबर 2024. विषय: देव मनुष्याचा रक्षणकर्ता. सोनेरी मजकूर. स्तोत्रसंहिता. तू जर परमेश्वरावर विश्वास ठेवलास आणि चांगल्या गोष्टी केल्यास तर तू खूप जगशील आणि ही जमीन ज्या चांगल्या गोष्टी देते त्यांचा उपभोग घेशील. उत्तरदायी वाचन. यशया, यहेज्केल. परमेश्वराने निवडलेल्या सांगितल्या, मी परमेश्वर आहे, मीच फक्त देव आहे, दुसरा कोणीही देव नाही. मी तुला वस्त्रे घातली, पण तरीही तू मला ओळखत नाहीस. दूरदूरच्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनी देवाचे अनुसरण करणे थांबवले. तुम्ही मला अनुसरावे व स्वतःचे रक्षण करून घ्यावे. मीच देव, दुसरा देव नाही. मीच फक्त देव आहे. परमेश्वर, माझा प्रभू, म्हणतो, मी स्वतः त्यांचा मेंढपाळ होईन. मी माझ्या मेंढ्यांचा शोध घेईन. मी त्यांच्यावर लक्ष ठेवीन. त्या त्या राष्ट्रांतून मी त्यांना परत आणीन. निरनिराळ्या देशांतून मी त्यांना एकत्र आणीन. मी त्यांना त्यांच्या भूमीत परत आणीन. मी त्यांना इस्राएलच्या डोंगरांवर, झऱ्यांकाठी आणि लोक राहत असलेल्या सर्व ठिकाणी चरू देईन. मी त्यांना चांगल्या कुरणांत नेईन. इस्राएलच्या डोंगरावरील उंच ठिकाणी त्या जातील. तेथे चांगल्या डोंगरावरील उत्तम हिरवळीवर त्या चरतील. मग मी त्यांच्यावर एक मेंढपाळ नेमीन. माझा सेवक दावीद, याला मी मेंढपाळ म्हणून नेमीन. तो त्यांना खायला घालील व त्यांचा मेंढपाळ होईल. मग मी, परमेश्वर व प्रभू, त्यांचा देव होईन. माझा सेवक दावीद राजा म्हणून त्यांच्यात राहील. हे माझे परमेश्वराचे शब्द आहेत. धडा उपदेश. बायबलपासून. उत्पत्ती. वाने आकाश व पृथ्वी निर्माण केली. सुरुवातीला पृथ्वी पूर्णपणे रिकामी होती, पृथ्वीवर काहीही नव्हते. अंधाराने जलाशय झाकलेले होते, आणि देवाचा आत्मा पाण्यावर पाखर घालीत होता. मग देव बोलला, गवत, बीज देणाऱ्या वनस्पती आणि फळे देणाऱ्या वनस्पती पृथ्वीवर वाढोत. फळझाडे बिया असलेली फळे तयार करतील आणि प्रत्येक वनस्पती आपल्या जातीच्याच बिया तयार करील अशा वनस्पती पृथ्वीवर वाढोत. आणि तसे झाले. गवत, आपापल्या जातीचे बीज देणाऱ्या वनस्पती आणि आपापल्या जातीची फळे देणारी व त्या फळातच आपापल्या जातीचे बीज असणारी फळझाडे भूमीने उपजविली. देवाने पाहिले की हे चांगले आहे. मग देव बोलला, आपण आपल्या प्रतिरूपाचा आपल्यासारखा मनुष्य निर्माण करू. समुद्रातील मासे, आकाशातील पक्षी, सर्व वनपशु, मोठी जनावरे व जमिनीवर सरपटणारे सर्व लहान प्राणी यांच्यावर ते सत्ता चालवितील. देव म्हणाला, धान्य देणाऱ्या सर्व वनस्पती आणि आपापल्या फळामध्येच वृक्षाचे बीज असलेली सर्व फळझाडे मी तुम्हांस दिली आहेत. ती तुम्हांकरिता अन्न होतील. आपण केलेले सर्वकाही फार चांगले आहे असे देवाने पाहिले. संध्याकाळ झाली व नंतर सकाळ झाली. हा झाला सहावा दिवस. स्तोत्रसंहिता. परमेश्वरा तुझा परमेश्वरा, तू मनुष्याला आणि प्राण्यांना वाचवतोस. तुझा प्रेमळ दयाळूपणा सगळ्यांत किंमती आहे. माणसे आणि देवदूत तुझ्याकडे संरक्षणासाठी येतात. तू त्यांना तुझ्या अद्भुत नदीतून मनसोक्त पिऊ देतोस. अनुवाद. तुमचा देव परमेश्वर तुम्हाला उत्तम देशात घेऊन जात आहे. ती भूमी सुजला सुफला आहे. तेथे डोंगरात उगम पावून जमिनीवर वाहणारे नद्यानाले आहेत. ही जमीन गहू, जव, द्राक्षमळे, अंजीर, डाळिंब यांनी समृद्ध आहे. येथे जैतून तेल, मध यांची रेलचेल आहे. येथे मुबलक धान्य आहे. कोणत्याही गोष्टीची तुम्हाला उणीव नाही. येथील दगड लोहयुक्त आहोत. तुम्हाला डोंगरातील तांबे खणून काढता येईल. तेव्हा तुम्ही खाऊन तृप्त व्हावे आणि असा चांगला प्रदेश दिल्याबद्दल तुमचा देव परमेश्वर ह्याचे गुणगान गावे. दानियेल. नबुखद्नेस्सर हा बाबेलाचा राजा होता. नबुखद्नेस्सर यरूशलेमाला आला. आपल्या सैन्याच्या मदतीने त्याने यरूशलेमला वेढा घातला. यहूदाचा राजा यहोयाकीम याच्या कारकिर्दीच्या तिसऱ्या वर्षी हे घडले. नंतर नबुखद्नेस्सर राजाने अश्पजला हुकूम केला. अश्पज हा राजाच्या सेवेत असणाऱ्या नपुंसक अधिकाऱ्यांतील सर्वात महत्त्वाचा अधिकारी होता. राजाने अश्पजला काही इस्राएली लोकांना त्याच्या राजवाड्यात आणण्यास सांगितले. नबुखद्नेस्सरला महत्त्वाच्या घराण्यातील आणि राजघराण्यातील इस्राएली लोक हवे होते.
राजाला सुदृढ तरुण, ज्यांच्या अंगावर जखमेची खूण वा व्रण नाही, ज्यांच्या शरीरात काहीही दोष नाही असे यहुदी तरुण हवे होते. ते देखणे व चाणाक्ष असावेत अशी राजाची अपेक्षा होती. त्यांनी सहजतेने पण लवकर सर्व गोष्टी शिकून राजाची सेवा करावी अशी राजाची इच्छा होती. अश्पजला इस्राएलच्या त्या तरुणांना खासदी भाषा व लेखन शिकविण्यास सांगितले होते. राजा नबुखद्नेस्सर त्या तरुणांना तो स्वतः जे अन्न खाई तेच अन्न व मद्य ठराविक प्रमाणात रोज देत असे. इस्राएलच्या ह्या तरुणांनी 3 वर्षांत सर्व शिक्षण पूर्ण करावे अशी राजाची इच्छा होती. मग ते राजाच्या सेवेत रुज व्हायचे होते. दानियेल, हनन्या, मिशाएल व अजर्या असे ते चौघेजण होते. ते सर्व यहूदा वंशापैकी होते. दानियेलला राजाचे ते पौष्टिक अन्न व मद्य घेऊन स्वतःला अपवित्र करून घेण्याची अजिबात इच्छा नव्हती. म्हणून त्याने यासाठी अश्पजची परवानगी मागितली. पण अश्पज दानियेलला म्हणाला, मला माझ्या स्वामी राजाची भीती वाटते. तुम्हाला असे अन्न व पेय देण्याचा हुकूम राजाने दिला आहे. तुम्ही हे अन्न खाल्ले नाहीत तर तुम्ही अशक्त व आजारी दिसू लागाल. तुमच्याच वयाच्या इतर तरुणांपेक्षा तुम्ही वाईट दिसू लागाल. राजाने हे पाहिले तर तो माझ्यावर रागावेल आणि माझे डोकेसुद्धा कदाचित उडवेल. माझ्या मृत्यूला मग तुम्हीच कारणीभूत व्हाल. अश्पजने दानियेल, हनन्या, मिशाएल व अजर्या ह्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी एका पहारेकऱ्याची नेमणूक केली होती. त्या पहारेकऱ्याबरोबर मग दानियेलचे बोलणे झाले. दानियेल त्याला म्हणाला, आम्हाला खाण्यास फक्त भाज्या व पिण्यास पाणी दे. असे तू 10 दिवस करून बघ. 10 दिवसानंतर तुझे तरुण राजाने दिलेले अन्न खातात, त्यांच्याबरोबर आमची तुलना करून कोण जास्त सुदृढ दिसतात ते तुझे तूच ठरव. मग आम्हाला काय द्यायचे याचा निर्णय तुझा तूच घे. आम्ही तुझे नोकर आहोत. तेव्हा पहारेकरी दानियेल, हनन्या, मिशाएल व अजर्या यांची चाचणी घ्यायला तयार झाला. 10 दिवसानंतर पाहिले तर दानियेल व त्याच्या मित्रांची प्रकृती राजाचे पौष्टिक अन्न खाणाऱ्या इतर तरुणांपेक्षा निरोगी होती. सर्व तरुणांनी 3 वर्षांत शिकून तयार व्हावे अशी राजाची इच्छा होती. राजाने ठरवून दिलेल्या कालावधीनंतर म्हणजे 3 वर्षांनंतर अश्पजने सर्व तरुणांना नबुखद्नेस्सर राजापुढे उभे केले.
राजा त्यांच्याशी बोलल्यावर त्याच्या लक्षात आले की दानियेल, हनन्या, मिशाएल व अजर्याह या चौघांएवढे कोणीही बुद्धिमान नाहीत. म्हणून याच चौघांना राजाच्या पदरी ठेवले गेले. जेव्हा जेव्हा राजाने त्यांना काही महत्त्वाचे विचारले, तेव्हा तेव्हा प्रत्येक वेळी त्यांचे ज्ञान व जाण दिसून आली. त्याच्या राज्यातील ज्ञानी माणसांपेक्षा वा मांत्रिकांपेक्षा हे 10 पटीने हुशार आहेत, हे राजाच्या लक्षात आले. म्हणून दानियेलला कोरेश राजाच्या कारकिर्दीच्या पहिल्या वर्षापर्यंत राजाच्या पदरी ठेवून घेण्यात आले. यशया. परमेश्वर म्हणतो, माझी दया दाखविण्याची एक खास वेळ असेल. त्यावेळेला मी तुझ्या आळवणीची दखल घेईन. तुला वाचविण्याचा विशेष दिवस असेल. तेव्हा मी तुला मदत करीन. मी तुझे रक्षण करीन. माझ्या लोकांबरोबर झालेल्या कराराचा तू पुरावा असशील. देशाचा आता नाश झाला आहे, पण ती जमीन तू ज्याची त्याला परत देशील. तू कैद्यांना बाहेर येण्यास सांगशील. अंधारात राहणाऱ्या लोकांना तू म्हणशील, अंधारातून बाहेर या. प्रवास करताना लोकांना खायला मिळेल. ओसाड टेकड्यांवरही त्यांना अन्न मिळेल. लोक उपाशी राहणार नाहीत. ते तहानलेही राहणार नाहीत. तळपणारा सूर्य आणि उष्ण वारे त्यांना इजा करणार नाहीत. कारण देव त्यांचे दुःख हलके करील आणि त्यांना घेऊन जाईल. तो त्यांना पाण्याच्या झऱ्याजवळ घेऊन जाईल. स्तोत्रसंहिता. परमेश्वराला धन्यवाद द्या, कारण तो चांगला आहे. त्याचे प्रेम कायम राहणार आहे. देव तान्हेल्या आत्म्याचे समाधान करतो. देव भुकेल्या आत्म्याला चांगल्या वस्तूंनी भरतो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आत्मा प्रत्येक वस्तूला योग्य आहार देतो आणि कपडे घालतो, जसे तो आध्यात्मिक निर्मितीच्या ओळींत दिसून येतो, अशा प्रकारे देवाचे पितृत्व आणि मातृत्व कोमलतेने व्यक्त करतो. दैवी विज्ञानामध्ये मनुष्य हा ईश्वर असण्याचे दैवी तत्त्व टिकवून ठेवतो. पृथ्वी, देवाच्या आज्ञेनुसार, मनुष्याच्या वापरासाठी अन्न आणते. हे जाणून, येशू एकदा म्हणाला, तुमच्या जीवनाचा विचार करू नका. तुम्ही काय खावे किंवा काय प्यावे, त्याच्या निर्मात्याच्या विशेषाधिकारावर गृहीत धरून नाही. परंतु देव, सर्वांचा पिता आणि आई, हे ओळखणे शक्य आहे. तो लिलीप्रमाणे मनुष्याला खायला घालतो आणि कपडे घालतो.
तुमच्या जीवनाचा विचार, तुम्ही काय खावे किंवा काय प्यावे, कमी घेणे, तुमच्या शरीरासाठी तुम्ही काय परिधान कराल, याचा कमी विचार वाढत्या पिढीच्या आरोग्यासाठी तुमच्या स्वप्नापेक्षा बरेच काही करेल. जर आपण शहाणे आणि निरोगी असू तर आपण अधिकाधिक बुद्धिमत्तेचे श्रेय पदार्थांना देऊ नये, परंतु कमी आणि कमी. दैवी मन, जे कळ्या आणि उमलते, मानवी शरीराची काळजी घेईल, जसे ते लिलीचे कपडे घालते, परंतु चुकीच्या मानवी संकल्पनांच्या नियमांवर जोर देऊन देवाच्या सरकारमध्ये कोणताही मनुष्य हस्तक्षेप करू नये. जीवनाविषयीची आपली खोटी मते शाश्वत सुसंवाद लपवतात आणि ज्या आजारांची आपण तक्रार करतो ते निर्माण करतो. जर येशूने त्याच्या शिष्यांसाठी अन्न तयार केले असेल तर ते जीवनाचा नाश करू शकत नाही. वस्तुस्थिती अशी आहे की, अन्नाचा मनुष्याच्या निरपेक्ष जीवनावर परिणाम होत नाही, आणि जेव्हा आपण हे शिकतो की देव आपले जीवन आहे तेव्हा हे स्वयं स्पष्ट होते. कारण पाप आणि आजार हे आत्म्याचे किंवा जीवनाचे गुण नाहीत. आपल्याला अमरत्वाची आशा आहे, परंतु आपल्या सध्याच्या समजुतीच्या पलीकडे प्रयत्न करणे मूर्खपणाचे आहे. जोपर्यंत आपल्याला परिपूर्णता प्राप्त होत नाही आणि जिवंत आत्म्याचे स्पष्ट आकलन होत नाही तोपर्यंत खाणे थांबवणे मूर्खपणाचे आहे. समजण्याच्या त्या परिपूर्ण दिवसात, आपण जगण्यासाठी खाणार नाही आणि खाण्यासाठी जगणार नाही. जर मनुष्यांना असे वाटत असेल की अन्नामुळे मन आणि शरीराच्या सुसंवादी कार्यांमध्ये अडथळा येतो, तर अन्न किंवा हा विचार सोडून देणे आवश्यक आहे, कारण दंड विश्वासासह जोडलेला आहे. ते कोणते असेल? हा निर्णय ख्रिश्चन विज्ञानावर सोडल्यास, तो या विश्वासावर आणि प्रत्येक चुकीच्या विश्वासावर किंवा भौतिक स्थितीवर मनाच्या नियंत्रणाच्या वतीने दिला जाईल. मशीहा इतके मोठे कार्य स्वतःसाठी किंवा देवासाठी केले आहे, ज्याला चिरंतन सुसंवाद टिकवून ठेवण्यासाठी येशूच्या उदाहरणाच्या मदतीची गरज नाही, असे मानणे ही अविश्वासाची जात नाही का? पण माणसांना या मदतीची गरज होती आणि येशूने त्यांच्यासाठी मार्ग दाखवला. दैवी प्रेम नेहमी भेटले आहे आणि नेहमी प्रत्येक मानवी गरजा पूर्ण करेल. ही कल्पना करणे योग्य नाही की येशूने केवळ निवडक संख्येसाठी किंवा मर्यादित कालावधीसाठी बरे करण्याची दैवी शक्ती प्रदर्शित केली, कारण सर्व मानवजातीला आणि प्रत्येक तासात. दैवी प्रेम सर्व काही चांगले पुरवते.
येशूने भौतिकतेची अक्षमता, तसेच आत्म्याची असीम क्षमता दर्शविली, अशा प्रकारे चुकीच्या मानवी भावनांना स्वतःच्या विश्वासापासून पळून जाण्यास आणि दैवी विज्ञानामध्ये सुरक्षितता शोधण्यात मदत केली. शारीरिक रचना आणि कायद्यांबद्दल जितके कमी बोलले जाईल आणि नैतिक आणि आध्यात्मिक कायद्याबद्दल जितके जास्त विचार केले जाईल आणि सांगितले जाईल तितके उच्च राहणीमान असेल आणि नश्वरांना अशक्तपणा किंवा रोगापासून दूर केले जाईल. आम्हाला सांगितले जाते की आमच्या पूर्वजांनी खाल्लेल्या साध्या अन्नामुळे त्यांना निरोगी बनविण्यात मदत झाली, परंतु ही चूक आहे. या काळात त्यांच्या आहारामुळे डिस्पेप्सिया बरा होणार नाही. डोक्यात आरोग्याचे नियम आणि पोटात सर्वात पचण्याजोगे अन्न तरीही डिस्पेप्टिक्स असतील. जोपर्यंत वैयक्तिक मते सुधारत नाहीत आणि नश्वर विश्वास त्याच्या त्रुटीचा काही भाग गमावत नाही तोपर्यंत आपल्या काळातील अनेक प्रभावशाली संविधान कधीही मजबूत होणार नाहीत. डिस्पेप्सियावर उपचार शोधताना अजिबात विचार करू नका आणि तुमच्यासमोर जे ठेवले आहे ते खा. विवेकबुद्धीसाठी कोणताही प्रश्न विचारू नका. जीवन आणि बुद्धिमत्ता पदार्थात आहे हा चुकीचा विश्वास आपण नष्ट केला पाहिजे आणि जे शुद्ध आणि परिपूर्ण आहे त्यावर स्वतःला लावले पाहिजे. देव विश्वाची निर्मिती करतो आणि लोक बनवतो. तथाकथित खनिजे, भाजीपाला आणि प्राणी पदार्थ हे सकाळचे तारे एकत्र गायले तेव्हाच्या वेळेपेक्षा किंवा भौतिक रचनेनुसार आता जास्त आकस्मिक नाहीत. मनाने जमिनीवर येण्यापूर्वी शेतातील रोप बनवले. जसजसे मनुष्य देव आणि मनुष्याविषयी अधिक योग्य दृष्टिकोन प्राप्त करतात, सृष्टीच्या बहुविध वस्तू, ज्या पूर्वी अदृश्य होत्या, दृश्यमान होतील. जेव्हा आपल्याला हे समजते की जीवन हा आत्मा आहे, कधीही किंवा कोणत्याही पदार्थात नाही, तेव्हा ही समज आत्म पूर्णतेमध्ये वाढेल, सर्व काही देवामध्ये चांगले आणि इतर कोणत्याही जाणीवेची गरज नाही. जेव्हा आपण ख्रिश्चन विज्ञानातील मार्ग शिकतो आणि माणसाचे आध्यात्मिक अस्तित्व ओळखतो, तेव्हा आपण देवाची निर्मिती पाहू आणि समजून घेऊ, पृथ्वी, स्वर्ग आणि मानवाचे सर्व वैभव.
प्रभू देव, यहोवाने पृथ्वी व आकाश निर्माण केले आणि शेतातील प्रत्येक वनस्पती पृथ्वीवर असण्याआधी, आणि शेतातील प्रत्येक वनौषधी वाढण्यापूर्वी निर्माण केली. येथे एक जोरदार घोषणा आहे की देव सर्व गोष्टी मनाद्वारे निर्माण करतो, पदार्थाद्वारे नाही, की वनस्पती वाढते, बियाणे किंवा मातीमुळे नाही तर वाढ ही मनाची शाश्वत आज्ञा आहे. आत्मा मनाच्या विज्ञानाद्वारे कार्य करतो, माणसाला कधीही जमिनीवर मशागत करत नाही, तर त्याला मातीपेक्षा श्रेष्ठ बनवतो. याचे ज्ञान मनुष्याला मातीच्या वर, पृथ्वीच्या आणि त्याच्या वातावरणाच्या वर, जाणीवपूर्वक आध्यात्मिक सुसंवाद आणि शाश्वत अस्तित्वापर्यंत पोहोचवते. येथे प्रेरित रेकॉर्ड प्रारंभ किंवा अंत नसलेल्या असण्याचे त्याचे वर्णन बंद करते. जे काही बनवले आहे ते देवाचे कार्य आहे आणि सर्व चांगले आहे. देव हे जीवन किंवा बुद्धिमत्ता आहे, जे प्राण्यांचे तसेच माणसांचे व्यक्तिमत्व आणि ओळख बनवते आणि संरक्षित करते. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडीकडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीच उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले. भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदारीला हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.